Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, लाखो विद्यार्थ्यांना होणार फायदा. तर नेमकी बातमी काय आहे आणि तो GR काय आहे की ज्या GR मुळे लाखो विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे आणि त्यांना स्कॉलरशिप मिळणार आहे आणि त्याचबरोबर ऍडमिशन पण मिळणार आहे. तर तो GR काय आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला या संदर्भात माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो GR. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल 20 सप्टेंबर 2024चा हा GR आहे आणि इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत हा GR publish करण्यात आलेला आहे. आणि या GR मध्ये नेमकं काय आहे तर त्याची माहिती आपण बघणार आहोत. बघा, या ठिकाणी पूर्ण GR आपण वाचणार नाही. विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी असलेली शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजना करता नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र बंधनकारक करण्याबाबत. तर मित्रांनो, या GR मध्ये सांगण्यात आलेलं आहे विमुक्त जाती भटक्या जमाती म्हणजे VJNT, इतर मागास वर्ग म्हणजे OBC, तसेच विशेष मागास प्रवर्गातील SBC, तर या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना जे काही शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काची प्रतिपूर्ती आहे तर त्यासाठी याच्या अगोदर income certificate लागत होतं, परंतु आता income certificate ची मर्यादा गव्हर्नमेंटनं काढून घेतलेली आहे. तर त्यामुळे आता विद्यार्थ्यांना income certificate लागणार नाही, परंतु त्याऐवजी नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट मात्र द्यावं लागणार आहे. तर मित्रांनो, या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे तर ते रीतसरपणे आपण बघूया. तर बघा, या ठिकाणी राज्यातील शासकीय, अशासकीय, अनुदानित व शासन मान्यता प्राप्त खाजगी विनाअनुदानित व कायम विनाअनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतने आणि शासकीय विद्यापीठात विनाअनुदानित तत्वावर सुरू असलेल्या निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेअंतर्गत पालकांची वार्षिक उत्पन्न मर्यादा 2017-18 या शैक्षणिक वर्षापासून रुपये 6 लक्ष वरून 8 लक्ष करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, याच्या अगोदरचं जे काही उत्पन्नाच्या मर्यादेबाबतचा जे काही निर्णय होता किंवा GR होता तर त्यामध्ये 2017-18चा जो काही GR होता त्यानुसार 17-18 या शैक्षणिक वर्षापासून जी काही शिष्यवृत्तीसाठी उत्पन्नाची मर्यादा होती तर ती 6 लाख रुपयाहून 8 लाख रुपये करण्यात आलेली होती. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांच्या पालकांचे वार्षिक उत्पन्न 8 लाख किंवा 8 लाख पेक्षा कमी असेल तर त्यांनाच याच्या अगोदर स्कॉलरशिप मिळत होती.
परंतु आता मात्र या GR नुसार अनेक बदल झालेले आहे आणि तो बदल आता पुढे बघा काय झालेला आहे. सदर शासन निर्णयातील उपरोक्त मजकुराऐवजी खालीलप्रमाणे वाचावे. बघा या ठिकाणी नवीन जो बदल झालेला आहे तर तो यामध्ये सांगण्यात आलेला आहे. राज्यातील शासकीय, अशासकीय, अनुदानित, शासन मान्यता प्राप्त, खाजगी विनाअनुदानित व कायम विनाअनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतने आणि शासकीय विद्यापीठात विनाअनुदानित तत्वावर सुरू असलेल्या निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी असलेली शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनाकरता उत्पन्नाची अट रद्द करण्यात येत असून त्याऐवजी नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक करण्यात शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, सर्व शासकीय, अशासकीय, प्रायव्हेट सगळ्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेत असताना विद्यार्थ्यांना याच्या अगोदर VJNT, OBC, SBC विद्यार्थ्यांना प्रवेश घेत असताना उत्पन्नाचा दाखला लागत होता. तर उत्पन्नाच्या दाखल्याची जी काही अट आहे तर ती आता रद्द करण्यात आलेली आहे. म्हणजे जी लिमिटेशन होती याच्या अगोदर 8 लक्ष किंवा त्यापेक्षा कमी, तर अशी जी मर्यादा होती तर ती अटच रद्द करण्यात आलेली आहे. म्हणजे उत्पन्नाचा दाखलाच लागणार नाही. आणि यामुळे काय होणार आहे की अगदी ज्या विद्यार्थ्यांच्या आईवडिलांना नोकरी आहे ते सुद्धा गव्हर्नमेंट स्कॉलरशिपसाठी आता अप्लाय करू शकणार आहेत. फक्त एकच आहे की त्याऐवजी आता त्यांना नॉन क्रिमिलेयर जे सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट सादर करणे बंधनकारक असणार आहे. अशा प्रकारचा नवीन बदल या GR मध्ये झालेला आहे आणि या बदलामुळे आता लाखो विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचे ऍडमिशन थांबलेले होते, ते फीज भरू शकत नव्हते, ते विद्यार्थी सुद्धा आता ऍडमिशन घेऊ शकणार आहे आणि त्यांना स्कॉलरशिप मिळणार आहे आणि त्या स्कॉलरशिप मधूनच शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काची प्रतिपूर्ती होणार आहे. त्यामुळे हा GR सगळ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. या GR चा फायदा अनेक विद्यार्थ्यांना होणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.